नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. किती व्हिडिओ माझे लेफ्टनं ओव्हरटेकिंग करतात आणि अपघात होतो ते जे माझे व्हिडिओ आले. पुन्हा उत्तम उदाहरण आहे, लेफ्टने ओव्हरटेक करणं किती घातक असतं याचं उत्तम उदाहरण या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. कुठलीही गाडी असू द्या, ती लेफ्टने ओव्हरटेक करून तुम्हाला पुन्हा राईटच्या लेनमध्ये यायचं आहे. याचा अर्थ तुम्हाला गाडी चालवण्याचा अनुभव जो आहे ना तो भरपूर लागतो. का माहीत आहे का? तुम्हाला तेवढ्या वेळेत बाजूच्या गाडीचा स्पीड, म्हणजे बाजूला तुमच्या कुठलीही गाडी असू द्या, अवजड असू द्या या छोटी गाडी असू द्या, तुम्हाला कळालं पाहिजे की त्या बाजूच्या गाडीच्या स्पीड आणि आपल्या गाडीचा स्पीड ह्या दोन्हीमध्ये ना एक अंतर ठेवून ना लेफ्टने ओव्हरटेक करून आपल्याला राईटला यावं लागतं. थोडी जरी चुकी झाली ना तर असे अपघात होतात. आणि ह्याच्यामध्ये तुमच्या राईटला जी गाडी चालली त्याची काय चुकी नाही, तो त्याच्या लेननी चालू असतो, कारण घाई तुम्हाला आहे, घाई तुम्हाला आहे. कारण असं की अवजड वाहन हे लगेच लेफ्ट राईट होणार नाही. तुमच्याकडे छोटी गाडी आहे, तुम्हाला पटकनी लेफ्ट ओव्हरटेक करायचं आहे तर वेग वाढवून पटकनी राईटला गाडी घेतली पाहिजे. ह्याच्यामध्ये थोडी जरी चुकी झाली ना तर असे अपघात होतात. मुळात लेफ्टनी ओव्हरटेक करणं चुकीचं असतं आणि त्याच्यामुळं अपघात होतात. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.